एक हजार वर्ष पुरातन मूळ सोमनाथ ज्योतिर्लिंगाचं दर्शन अहिल्यानगरवासियांना होणार आहे. गावडे मळा येथील आर्ट ऑफ लिव्हिंगच्या ध्यान मंदिरात सत्संग आणि दर्शनाचा लाभ भाविकांना सोमवार दिनांक जून तीस रोजी होणार आहे. तरी भाविकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन आर्ट ऑफ लिव्हिंग शिक्षक मेघना मुनोत यांनी केलं आहे. तसेच आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक भूषण मालू यांनी याबाबत अधिक माहिती दिली. यावेळी सुपर्णा देशमुख, सुनीता धाडगे, अर्चना पतंगे, जयश्री कोल्हे, अनिल मोहिते तसेच विचार भारतीचे सदस्य राजेंद्र पाचे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
हे हजार वर्षामध्ये एक घटना घडली, त्याच्याबद्दल मी उभा उभा राहिलो बोलण्यासाठी. त्यांनी जे सांगितलं शिवलिंग, आपलं पहिलं ज्योतिर्लिंग सोमनाथ, म्हणजे ते सगळ्यात श्रीमंत आणि एकदम म्हणजे अगदी भव्य मंदिर, सगळ्या गोष्टी, त्याच्यावर अठरा वेळा स्वाऱ्या कराव्या लागल्या तरी पण ते तोडलं गेलं नाही. अठरामध्ये ते गजनीच्या मुहम्मदांनी ते तोडलं, शिवलिंग ते तोडून टाकलं, तर अगदी त्या लिंगाचे असे तुकडे तुकडे करून टाकले. तिथे कोण जी पंडित होती त्या पंडितांनी ते तुकडी गोळा केली, भीतीपोटी गपचूप गोळा केली, तिकडे दक्षिणेत राहायला गेली. हजार वर्ष त्यांनी ते तुकडे लिंगाच्या स्वरूपात छोटी छोटी घरामध्ये सांभाळली. म्हणजे जवळजवळ त्याच्यामध्ये हजार वर्षात निदान पंधरा वीस पिढ्या झाल्या असतील. शंभर वर्षापूर्वी त्यांच्या एका जे कोण असेल करता घरातला माणूस, तो शंकराचार्याकडे घेऊन गेला ते आणि म्हणाला, आता हे आम्ही किती दिवस घरामध्ये सांभाळायचे, एवढी मोठी एनर्जी आता पुढच्या पिढी सांभाळत्याला नाही सांभाळत्याला आम्हाला माहित नाही, याच्यावर तुम्ही काहीतरी करा, याची स्थापना करा कुठेतरी. त्यांनी शंभर वर्षापूर्वी सांगितलं की आता सिच्युएशन प्रॉपर नाही, तुम्हाला अजून शंभर वर्ष थांबावं लागेल. शंभर वर्षानंतर त्याची व्यवस्था होणार आहे, त्या पद्धतीचे सगळं भारत त्या दृष्टीने तयार होणार आहे आणि मग तुम्हाला बँगलोरमध्ये कुणीतरी संत मिळतील, त्यांचं नाव पण रविशंकर, रवी म्हणजे शंकरच नाव असेल, त्यांच्याकडे तुम्ही ते सुपूर्त करा. आणि त्यांनी मग ते लिंग आता जानेवारीमध्ये कुंभमेळ्याच्या काळामध्ये त्या आर्य आर्य समाजाची जी पंडित आहेत त्यांनी ते गुरुजींकडे सुपूर्त केली जानेवारीमध्ये. आणि मग गुरुजींनी त्याच्यावर सगळा अभ्यास केला. ते लिंगाचं वैशिष्ट्य असं आहे, ते जमिनीपासून अर्धांतरी राहायचं, अशी एकही वस्तू नाही का ते आपण हवेत सोडली आणि ती पृथ्वीने आकर्षित केली, ती ऑटोमॅटिक खाली येतेच. पण ते लिंग त्या मंदिरामध्ये पृथ्वीपासून असं एक ते दीड फूट वर असायचं. अशा पद्धतीने तो काय धातू आहे, काय वापरला काय माहित नाही, त्यावेळेस ते स्थापत्य किती असेल आधुनिक माहित नाही. तर गुरुजींनी आता ते काय केलं, ते लिंग पूर्ण भारतभर आणि जगभर फिरवत आहेत. तर आपल्याला एक चान्स असा आलाय, तीस तारखेला ते आपल्या नगरमध्ये येत आहे.
भारतभर फिरवत आहेत. तर तीस तारखेला स्वामी वैशंपायन जे आर्ट ऑफ लिव्हिंगचे मोठे सिनियर टीचर आहेत ते नगरमध्ये घेऊन येत आहेत. त्याच्या काही प्रायव्हेट पूजा, गौतम मुनोद्दांच्या घरी एक पूजा आहे. त्यानंतर जे आपले बांगडीवाला काय त्यांचं जितेंद्र बिहानी त्यांच्या घरी पूजा आहे. आणि सर्वांसाठी कॉमन पूजा आपण गावड्या मळ्यामध्ये आर्ट ऑफ लिव्हिंगचं मेडिटेशन हॉल आहे, ध्यान सेंटर आहे, तिथे संध्याकाळी साडेपाच ते साडेआठ सर्वांना दर्शनासाठी ते खुलं आहे. म्हणजे आपण सोरटी सोमनाथला जाऊन दर्शन घ्यायच्या ऐवजी गुरुजींनी आपल्याला ते आपल्यापर्यंत पाठवलंय. ते हजार बाराशे वर्षापूर्वीचं ते लिंग ते आपल्याकडे आपल्या शहरामध्ये आहे, ते आपल्या दृष्टीने मोठं वैभवशाली काम आहे. तर आपण आता सर्व सगळ्या वेगवेगळ्या संघटनेचे सभासद इथे आहात, तर सर्वांना ते काम असं करायचं का त्या दिवशी मिनिमम एक दहा बारा हजार लोक ते दर्शन घेतील. तसं आम्ही नियोजन करतोय तिथे त्या पद्धतीचं, सर्व लोक कसे येतील, पार्किंग कसं होईल काय, त्याच्यावर नियोजन चालू आहे. तीस तारीख म्हणजे आता आपली एक पाच सहा दिवसावर आलेला विषय आहे. तर सर्वांनी त्या कार्यक्रमामध्ये दर्शनासाठी यायचंय. सर्वांना आपल्या सगळे जेवढे ग्रुप आहेत, आता मला वाटतं बऱ्यांकडे ते पोहोचलेलं असेल किंवा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू आता पुढच्या दोन दिवसामध्ये. तर सर्वांनी त्या दर्शनासाठी अवश्य अवश्य यायचंय. आपल्या घरी ते ज्योतिर्लिंग आलेलं आहे, तर सर्वांनी त्याचं दर्शन घ्यावं.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.